पनवेल शहरातील गुरुशरणम सोसायटीमध्ये भारतीय जनता पार्टी श्री प्रीतम म्हात्रे जनसंपर्क कार्यालय उभारण्यात आले असून या कार्यालयाचे उद्घाटन लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. माजी नगराध्यक्ष जय म्हात्रे आणि युवा नेते प्रीतम म्हात्रे हे समाजकार्यात अनेक दशके कार्यरत असून त्यांच्यात सामाजिक कार्याची जाणीव अंगभूत आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी केले. या कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेश बालदी, आमदार विक्रांत पाटील, प्रदेश सदस्य बाळासाहेब पाटील, दिबासाहेबांचे चिरंजीव अतुल पाटील, उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रकाश बिनेदार, चारुशीला घरत यांच्यासह स्थानिक स्वराज्य संस्थेचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाच्या आपल्या कर्जत शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूरसुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे दहा तारखेला भाजपाशी झाल्यानंतर ताबडतोब बारा ते चौदा दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्याकरता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रे नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालं आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो आहे की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचंसुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
होतो ना कार्यालय, जो जुनी आमचा का शेका पक्षाचा कार्यालय होता तो रिडेव्हलपमेंटला गेल्यामुळे इथं ती जागा, मी ही माझी स्वतःची जागा आहे, ती ती दिली होती त्यांना, ते शेका पक्षाला दिली होती. मी त्या शेका पक्षात होतो आणि इथून कामकाज चालत होतो. नवीन यावेळी मी इथं बी जे पीमध्ये प्रवेश केल्यानंतर मी तिथला नवीन जो कार्यालय जो रिडेव्हलपमेंटला होता तो पूर्णपणे सुसज्ज करून दिलेला आहे. तिथं अशाच पद्धतीचा कार्यालय केला, तिथं ए सी आहे, कॉन्फरन्स हॉल आहे, सर्व काय आहे. तर मला त्यावेळी बसायचा होता, पण ती कधी दोन हजार दहा पूर्वी. त्याच्यानंतर मी सोडला तर मी त्याच पद्धतीने करून दिलेला आहे कार्यालय. तर ती जागा रिडेव्हलपमेंट तो ऑफिस रामशेटनीच दिलेला होता. योगायोगात त्याचा रिडेव्हलपमेंट आला आणि मी त्याची रिडेव्हलपमेंट केली आणि सुसज्ज बनवलं.
शेका पक्षाला शेका पक्षाला ऑफिसमधून या ऑफिसमधून बाहेर काढलेलं नाही, त्यांची सोय करून दिली.
असा काही नाही. हा दिलेली आहे आणि
मी काँग्रेसमध्ये ज्यावेळेला गेलो त्यावेळेला त्यांची सोय केली आणि आता जयंत म्हात्रे सुद्धा इथून भाजपमध्ये आल्यानंतर त्यांनी शेका पक्षाची सोय व्यवस्थित करून दिली, अगदी चांगलं डेव्हलप करून.
आणि सुसज्ज असा केलाय ज्याला स्वतंत्र एंट्री ठेवलेली आहे.
आणि
एक गाला त्याच्या मी डेव्हलपमेंट कोणी असेल तो स्वतःचा कधी नुकसान करत नाही, पण मला तिथं बसायचा होता म्हणून मी एक गाला हे करून स्वतंत्र एंट्री केली. वरती म्हणजे सुसज्ज पाहिजे तसा केलेला आहे.
कमी वेळेमध्ये घेण्यात आलेल्या कार्यक्रमाला अतिशय उत्साहीपणे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहणारे माझ्या सर्व तमाम बहादर कार्यकर्त्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. खरोखर या कार्यालयात आता गणेशजींनी सांगितलं की कशा पद्धतीनं पूर्वी काम चालायचं, परंतु तेव्हा आम्ही कधी हक्क दाखवला नाही, कारण शेवटी काही गोष्टी असतात पक्षाच्या लेवलला आपल्याला पाळून चालाव्या लागतात. हे पहिलं कार्यालय आता स्वतःच्या नावाचं, जे पहिले व्ही के हायस्कूलच्या इथे छोटं कार्यालय होतं, जे दोन हजार दहा पासून चालू होतं, आता एवढी रेलचेल वाढली आहे आणि तीन तीन आमदारांच्या साथीनं काम करायचं आहे, तर नक्कीच त्या पद्धतीचं कार्यालय पाहिजे, म्हणून हे कार्यालय आज आपण याचा शुभारंभ करतोय. हे फक्त नाममात्र शुभारंभ आहे. इथे कामाची पद्धत, इथे कोणी म्हणजे आपला उरणच्या त्या टोकापासून खालापूरच्या टोकापर्यंत किंवा रायगडमधून कोणी आलं कधीही त्याला मान सन्मानानेच वागणूक मिळेल आणि त्याला आदराने बसवलं जाईल, हे देखील मी तुम्हाला सांगू इच्छितो. या कार्यालयातून जे शासकीय आपली कामं असतील, कुठे अजून काही कामं असतील, कोणाला अडकलेली कामं असतील, ही नक्कीच आपण सोडवण्याचा प्रयत्न इथे प्रामाणिकपणे करणार आहोत. तुम्ही ज्या पद्धतीने आज सर्वजण उपस्थित राहिलात हेच दिसून येतंय की इथे तुम्ही आम्हाला आता नवीन जुनं हे भाव इथे नाही दिसत आहे. हे नक्कीच आपण एकत्र मिळून आजपासून या कामाची सुरुवात होणार आहे. गेल्या दहा तारखेपासून आज बावीस म्हणजे बारा दिवस फक्त झाले आणि एवढी उपस्थिती पूर्वीचे देखील आता आहेत जे शेका पक्षातून आणि इतर पक्षातून भाजपवासी झालेले आहेत आणि जुने भाजपवासी आहेत, तेवढीच संख्या मला इथे दिसते. म्हणून मला वाटतं हे मनोमिलन याची ही नांदी आजपासून सुरुवात झालेली आहे हे देखील मला सांगावं लागेल. आणि खरोखर काही कामांची शिस्त आहे. कालच आम्ही बघितलं ज्या पद्धतीनं आपली भारत जोडो यात्रा म्हणजे तिरंगा आपण जे सैन्यांसाठी आपण लढा सैन्यांनी लढा दिला त्यांच्या निमित्तानं त्यांच्या सन्मानार्थ आपण जी रॅली काढली तेव्हा देखील आपण सगळेजण एकत्र होतो. अशाच पद्धतीनं जे जे नागरिकांचे प्रश्न असतील, जे जे जिथे जिथे अडचण असेल तिथे प्रामाणिकपणे सोडवण्याचा या कार्यालयातून प्रयत्न होईल, एवढीच मी आपणा सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण इथे आलात, मनापासून एकदा जोरदार टाळ्या वाजवून मी तुम्हाला तुमचं कौतुक करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करून मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.